नमस्कार प्रेक्षक हो, जीवनातील संकटे आणि अडचणींना तोंड देताना आपण अनेक मार्ग शोधतो, अनेक साधने अवलंबतो, परंतु त्या संकटांमधून बाहेर पडण्याचा खरा मार्ग कुठे आहे? आपल्या आजच्या पाहुण्यांचे जीवन हेच उत्तर देत आहे. आज आपल्यासमोर आहेत गणेश भाऊराव नाणे, आळंदी, तालुका खेड, जिल्हा पुणे येथील एक मेकॅनिकल सुपरवायझर, ज्यांनी एकेकाळी आपली पारंपरिक साधनं आणि प्रथा पाळत आपलं जीवन व्यतीत केलं. मात्र त्यांना शांतता आणि समाधान काही मिळालं नाही. संत रामपालजी महाराज यांचे ज्ञान मिळाल्यानंतर त्यांच्या जीवनात आमूलाग्र बदल घडले. त्यांनी फेब्रुवारी 2012 मध्ये नामदीक्षा घेतली आणि त्यांच्या जीवनातील दारू सिगारेटचे व्यसन कायमचे सुटले. याशिवाय त्यांच्या मुलाच्या त्वचेच्या विकारापासून मुक्तता झाली. त्यांना स्वतः हर्नियासारख्या गंभीर आजारातून दिलासा मिळाला. तसेच अपघात व कोरोना महामारीतून परमात्मा यांच्या कृपेने बचाव झाल्याचे अनुभवले. सर्व दुःखांवर मात करून संत रामपालजी महाराज यांच्या शरणाने जीवनात सुख, समाधान आणि भक्तीचा आनंद कसा मिळवता येतो हे जाणून घेऊया त्यांच्या शब्दातून.
नमस्कार.
नमस्कार सर.
आपलं नाव?
माझं नाव गणेश भाऊराव नाणे.
आपण कुठून आलात?
मी आळंदी, तालुका खेड, जिल्हा पुणे, महाराष्ट्र इथून आलेलो आहे.
आपला व्यवसाय काय आहे?
माझा व्यवसाय मी जॉब करतो आहे पुण्यामध्ये आणि मेकॅनिकल फील्ड माझी आहे. तो मी सुपरवायझर म्हणून त्या एस्केप कंपनीमध्ये काम करतो आहे.
संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा आपण कधी घेतली?
संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा मी फेब्रुवारी 2012मध्ये घेतली.
संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा घेण्या अगोदर आपण व आपला परिवार कोणती भक्तिसाधना करत होतात?
संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा घेण्या अगोदर मी आणि माझा परिवार सगळं आपले जे वंश परंपरागत जी पूजा आहे, अर्चना आहे ती करत होतो. जसे गणपती बसवणे आणि घरचे जे देवार आहेत ते सगळे जे पूजे देवता आहेत, देवीचे फोटो आहेत, सगळ्यांना ते आंघोळ घालणे, त्यांना पूजणे, दिवा लावणे, हे जे आणि ते पाणी सगळं तुळशीला सोडणे, हे सगळं नित्यनियम आम्ही ते करत होतो. आणि जे आमचे कुलदैवत आहेत नागोबा, त्यांना आम्ही ते होळीच्या याच्यात कोंबडा हा दान वाहायचो, दान करायचो त्यांना. ते अशा प्रकारचे वंश परावर्त आलेल्या भक्ती आम्ही ते करत होतो.
सर, जसं तुम्ही सांगत आहात की आपण आपले जे घरचे वडीलधारे मंडळी जी काय भक्तिविधी साधना आपल्याला सांगत होते त्याप्रमाणे आपण भक्तिविधी करत होतात, तर संत रामपालजी महाराजांच्या शरणात आपण कसे काय आलात?
संत रामपालजी महाराजांच्या शरणात म्हणजे माझे लग्न झाल्यानंतर माझे जे सासरे आहेत आणि सासू आहेत हे संत रामपालजी महाराजांशी जोडलेले होते. तर त्यांनी मला सांगितले, तुम्ही जरा हे सत्संग ऐका, गुरुजींचं जे ज्ञान घ्या, पुस्तक वाचा. पण माझा त्यावेळेस का गुरुजीवरती म्हणजे गुरु करण्यावरती विश्वास नव्हता जास्त. मेन म्हणजे आपलं जे चाललं आहे ते चाललं आहे, पण ते वारंवार सांगायचे तुम्ही ऐका, तुम्ही बघा. तर एकदा ते आमच्या इकडे आलेत घरी आणि ते म्हणले, चल एकदा जाऊन चलून बघा, तुम्ही बघा काय आहे तिथे. तर मी म्हणलं, तर हे एवढे म्हणतायत, रिक्वेस्ट करतायत, तर चला आपण बघायला काय हरकत आहे. तर मी त्यांच्यासोबत बरवाला आश्रमला गेलो आणि तिथे गेल्यानंतर जे बघितले म्हणजे गेटपासून जे आतमध्ये जाण्याचे जे जे व्यवस्था आहे, जी जे आपलं तुमचे जे काय व्यसनं वगैरे असतील, काय असतील, त्या का कुठलीही वस्तू ते आत जाऊ देत नाही. तुमचे चपलांचासुद्धा व्यवस्थित हे केलेलं आहे. आणि तुम्हाला गुरुदीक्षा घेण्या अगोदर जे नियम आहेत ते स्पष्ट लिहिलेले आहेत आणि ते सगळ्या अगोदर सांगितलं जातं का हे नियम आहेत, हे जर तुमच्याकडनं पालन होत असेल तरच तुम्ही गुरुदीक्षा घ्यायची, नाहीतर नाही घ्यायची. तर आम्ही ते सगळे वाचलेत नियम. म्हणलं नियम वाचल्यानंतर जरा कठीण वाटलं. तर मग आम्ही गेलो आणि आतमध्ये आणि गेलो, आता आत बघितलं तर खूप सारे लोक आधी जो आतमध्ये होते. मी तर आपल्या गावाकडे फक्त 500 लोकांचा एक जत्रा बघितली, त्यात पण 10-12 भांडणं असतात. इथं लाखो लोकं दिसत आहेत आणि सगळे आपापल्या कामी आहेत, सगळे आपले परमात्माची भक्ती करतायत, त्यांची चर्चा करतायत आणि काय असं वाटतं का सगळे एकाच परिवार आहेत. म्हणजे हे कसं काय शक्य आहे? हा भंडारा चालतो तिथे, तो कंटिन्यू चालत असतो रात्रंदिवस. मग एक सत्संग ऐकलं, सत्संगमध्ये ते थोडे गुरुजींनी जे वचन सांगितले, काय ते वेदाप्रमाणे वाचून दाखवलं. म्हटलं हे सगळं तर आता मी तर काय वेद ज्ञानी नव्हतो वेदातलं, पण हे सगळं दाखवते म्हटल्यावरती काही ना काही खरं आहे याच्यात. मग हे 84 लाख योनी जे आहेत हे ऐकलेलं होतं, बा आपण 84 लाख योनीत फिरतो, सगळं कुत्रे गदे हा आपला यातून सगळं आपण जातो. तर म्हणलं हे गुरुजी पण सांगतायत का हे आहे सगळंच खरं. म्हणजे काय काय गोष्टी क्लिक झाल्यात, त्यामुळे मग परत मी गेलो आणि ती दीक्षा तिथून मी घेतली.
सर, जसं तुम्ही सांगत आहात की आपले जे सासरे आहेत त्यांनी आपल्याला संत रामपालजी महाराजांची जे काही ज्ञान आहे, तत्त्वज्ञान आहे त्याच्याबद्दल आपल्याला माहिती करून दिली आणि त्यांनी आग्रह धरला की आपण सुद्धा संत रामपालजी महाराजांची नामदीक्षा घेऊन आपलं जीवन कल्याण करावा. तर आपण त्यांच्या आश्रमात गेले आणि तिथलं वातावरण बघून, संत रामपालजी महाराजांचं सत्संग बघून, त्यांची जी अमृतवाणी ऐकून आपण सुद्धा त्यांच्या शरणात आले आणि त्यांच्याकडनं आपण अनुग्रह घेतला. तर मला असं विचारायचं आहे की जेव्हा आपण संत रामपालजी महाराजांचं हे ज्ञान घेतलं, तत्त्वज्ञान घेतलं, या ज्ञानामुळे आणि त्यांच्या सद्भक्तीमुळे आपल्याला व आपल्या परिवाराला काय काय लाभ प्राप्त झालेत?
संत रामपालजी महाराज गुरुदीक्षा घेतल्यापासून पहिला लाभ म्हणजे काय, इन्स्टंट गुरुदीक्षा घेतला त्या दिवसापासून जे व्यसन होती माझी, म्हणजे दारू पिणे, सिगारेट ओढणे, कधी कधी घ्यायचो, कंटिन्यू नाही, पण ते कायमचंच बंद झालं. तिथून सुरुवातच, एंडच, तो शेवटच झाला तिथून. आणि बाकीचे लाभ म्हणजे ते माझा एक मुलगा आहे छोटा, त्याला चेहऱ्यावर डाग यायचे सफेदवाले. तर अगोदर आम्ही डॉक्टरांना दाखवले, स्पेशलिस्टला दाखवले, म्हणलं बघूया, पण ते तेवढ्यापुरतं दुरुस्त व्हायचे, 8 दिवस परत यायची. मग मी हे ऐकलं होतं आपलं गुरुजींना प्रार्थना केली की आपण हे होतं. मग आम्ही गुरुजींना दंडवत प्रणाम करून प्रार्थना केली, गुरुजी याच्यामध्ये जरा माझ्या मुलाला लाभ मिळू द्या. तर फोन लावला, तिकडून आला, परमात्मा दया करेंगे असा तिकडून ते दुसऱ्याशी आदेश आला. तर आम्ही त्याच डॉक्टर की दवाखाने 7-8 दिवस फक्त वापरले. त्याच्यापासून आता 2 वर्ष झाले, त्याला अजूनही कुठलाही डाग त्याच्या चेहऱ्यावर आलेला नाही आणि ते परमात्मा दयेनंच सिद्ध झालं ते. आणि दुसरा लाभ म्हणजे असा की मला पोटात दुखायचं, असं एवढी वेदना व्हायच्या त्या त्या सहन होत नव्हत्या. डॉक्टरला दाखवलं, डॉक्टर मला ते काय किडनी स्टोन आहे का काय ते कळत नाही. तर त्यांनी सांगितले तुम्ही सोनोग्राफी करून घ्या. तर सोनोग्राफी केली असता त्याच्यामध्ये मसल हर्निया म्हणजे आतडीला काहीतरी 6 mmचा होल असे ते डॉक्टरांनी सांगितले होते. तर मी घाबरलो ते, म्हणलं हा काय, तर डॉक्टर म्हटले तुम्हाला ते, त्यांनी सजेस्ट केलं दुसरा दवाखाना आणि तिथं जाऊन चेक करा म्हटले ते. तर मी त्या दवाखान्यात जाऊन चेक केलं, ते स्पेशालिस्ट डॉक्टर होते, ते म्हटले हा हार्निया आहे, त्याचं ऑपरेशन तुम्हाला करावे लागेल, त्यासाठी 50 ते 60 हजार रुपये खर्च होईल आणि हा ऑपरेशन करताना तुम्हाला ज्यावेळेस वेदना होतील ते त्यावेळेसच केलं जाईल, असा विना वेदनानं हे करता येणार नाही. तर आम्ही सगळे ते ऐकून सगळं हे परेशान झालो, कारण आमच्याकडे जरा पैशाचा थोडा प्रॉब्लेम्स होता. म्हणलं एवढे पैसे भरायचे कुठनं. तर घरी आलो आम्ही दोघांनी दंडवत केलं गुरुजींना, गुरुजी याच्यामधून आम्हाला जरा मुक्त करा, जरा आराम द्या, आम्ही तुमच्या दर्शनाला लगेच निघतो. आणि तशा प्रकारे आम्ही लगेच 2 ते 3 दिवसामध्ये तिकीट काढून गुरुजीच्या दर्शनाला गेलो. आणि विशेष म्हणजे दर्शनाला जातानासुद्धा पोट दुखलेलं नाही आणि वापस येतानासुद्धा पोट दुखलेलं नाही.
आणि तर ही शंका आता एक होती, आता रिपोर्ट काढलेले होते, तर ही शंका निवारण करण्यासाठी आम्ही परत एक डॉक्टरला चेक केलं. ते डॉक्टर म्हणले तुम्ही परत सोनोग्राफी करा, कारण ह्या सोनोग्राफी दाखवत आहेत. तर आम्ही परत सोनोग्राफी केली, तर त्या सोनोग्राफीमध्ये काहीही निघालं नाही. आणि डॉक्टर म्हणले तुम्हाला काही प्रॉब्लेम नाही आणि कुठं काही दिसत नाही आहे. एवढा मोठा चमत्कार हा 7 दिवसामध्ये गुरुजींकडून झालेला आहे.
सर, जसं तुम्ही सांगत आहात की आपल्याला हर्नियाचा आजार डिटेक्ट झाला होता आणि त्यासाठी आपण काही रिपोर्ट्स केले होते, तर जे आपण जे काही दवाखान्यामध्ये जे काही सोनोग्राफीचे रिपोर्ट्स केले होते ते आपल्या दर्शकांना आपण दाखवू शकाल का?
हो, ते मी सोबत आणलेलं आहे आणि मी तुम्हाला दाखवू शकतो ते. हा माझा अगोदरचा चेक केलेला रिपोर्ट आहे. याच्यामध्ये क्लिअर दाखवलं गेलेलं आहे की हा आतडीला 6 mmचं होल त्यात डिक्लेअर केलं आहे त्यांनी, हे डॉक्टरांनी दाखवलेलं आहे. हा माझा नंतरचा रिपोर्ट, ज्यावेळेस मी गुरुजींच्या दर्शनास गेलो आणि दर्शनास घेऊन आलो, त्यानंतर परत मी सोनोग्राफी केली, त्यानंतर हे रिपोर्टमध्ये सिद्ध झालं की याच्यात काहीही नाही, हे सगळं एकदम क्लिअर. हा सगळा चमत्कार संत रामपालजी महाराजच करू शकतात, दुसरं कोणी करू शकत नाही.
सर, जसं आपण सांगत आहात की संत रामपालजी महाराजांच्या सद्भक्तीमुळे आपल्याला जो हर्नियाचा आजार जडला होता त्यातनं आपल्याला संत रामपालजी महाराजांनी सही सलामत बाहेर काढलं आणि कुठलीही ट्रीटमेंट न करता, कुठलंही ऑपरेशन न करता आज आपण हरण्यापासून मुक्त आहात आणि आपण एक आरोग्य जीवन जगत आहात. तर मला विचारायचं आहे की हा एक लाभ आपल्याला झालाच आहे, परंतु ह्या पलीकडे सुद्धा आपल्याला या सद्गुरू संत रामपालजी महाराजांच्या साधनेने आणखीन काही अनुभूती किंवा लाभ प्राप्त झालेत का?
हो, आणखी हे लाभ झालेले आहेत, मी तुम्हाला सांगतो ते. एकदा आम्ही कामावरून येत असताना दिवाळीचा दुसरा दिवस होता, रस्ता मोकळाच होता, त्यामुळे एक मॅक्झिमम 60च्या स्पीडनं माझी गाडी असणार ती. असा येत असताना अचानक कुत्रा माझ्या गाडीला आडवा आला आणि मी खाली पडलो. खाली पडल्यानंतर माझी गाडी कमीत कमी 30 फूट ते लांब घासत गेलेली. त्यामध्ये गाडीचा हेडलाईट, समोरचं सगळं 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 तुटलं. त्या क्षणाला असं वाटलं झालं, संपलं आपलं इथं, हा आपला शेवटच झाला इथं. पण सगळी लोकं जमा झालीत, काय एवढा मोठा ॲक्सिडेंट झाला, काय झालं असेल. सगळ्यांनी बाजूला घेतलं, थोडा शांत बसलो, बघितलं तर फक्त काय साधारण आपली पायाला खरोच आल्या, फक्त टोंगड्याला फक्त मार लागल्या, कुठंही हाडाचा हे तुटलेलं नाही किंवा कुठलंही काय याचे मेजर ॲक्सिडेंट झालेलं नाही. फक्त गाडी तेवढी माझी ती तुटफूट झालेली होती. ती गाडी बघितल्यानंतर असं वाटलं लोकांना याला का असं एवढं, लोकं सगळे विचारात पडले, तुला काय लागलं नाही. मी स्वतः गाडी चालवत घरी आलो. हा एवढा मोठा चमत्कारसुद्धा माझ्यासोबत संत रामपालजी महाराजांच्या कृपेने झालेला आहे.
या व्यतिरिक्त आपल्याला आणखीन काही लाभ प्राप्त झालेत का?
या व्यतिरिक्त आणखी एक मोठा लाभ म्हणजे तो आता लेटेस्ट झालेला आहे, जो आपला कोरोना हा एक महामारी आलेली होती, त्यावेळेस मला एक ताप यायचा. मग मी ताप येते म्हणून 2 ते 3 वेळा चेक केलं एक वेळा त्या डॉक्टरकडे जाऊन. डॉक्टर म्हणले हे 3-4 दिवस तुम्ही गोळ्या घ्या, बरं झालं तर ठीक आहे, नाही तर तुम्हाला कोरोना टेस्ट करावी लागेल. मग 2 ते 3 दिवस गोळ्या घेऊन मग काही आराम पडत नव्हता. परत मग मी ते कोरोना टेस्ट सेंटरमध्ये गेलो आणि तिथे जाऊन त्या डॉक्टरला म्हटलं मला डोकं दुखतंय, मला टेस्ट करायची आहे. डॉक्टर म्हणाले तर तुम्हाला टेस्ट आता काय तुम्हाला टेस्ट करता येणार नाही, हे 2 ते 3 दिवस गोळ्या घ्या, नंतर तुम्ही काय मला परत रिपोर्ट द्या, आपण परत चेक करू. त्या गोळ्या घेतल्या आणि घरी आलो आणि संत रामपालजी महाराज परत दंडवत केलं, गुरुजी याच्यामधनं मला वाचवा महामारीमधनं, कारण परत मला तिथं जायचं नाही सेंटरला. तर त्या गोळ्या 2 दिवस घेतल्या आणि मला थोडा थोडा फरक पडत गेला. आणि परत त्याच्यानंतर कधीच असं जाणवलं नाही की कोरोना कुठलंही लक्षण मला त्या अंगात जाणवलेलं नाही. आणि विशेष म्हणजे आणखी मी जिथे काम करतो तिथे आम्ही 5 जण आम्ही कलिग आहेत, जवळजवळ बसले असतो. तर त्याच्यामध्ये चौघांना मेजर कोरोना झाला. काय काय 2 तर ICUमध्ये होते, ॲडमिट होते आणि 2 घरी क्वारंटाईन होते. पण सगळ्यांना विचार पडला काय 4 जणांना कोरोना झाला आणि मला एकट्यालाच का झाला नाही, सोयी कारण सोबतच काम करायचे. तर सगळ्यांना म्हटलं हे आमची परमात्माची कृपा आहे, हे संत रामपालजीची कृपा आहे, हा चमत्कार तेच करू शकतात, दुसरं कोणी करू शकत नाही. कारण एकाला जरी कोरोना झाला तर त्याजवळचीच 10 लोकांना क्वारंटाईन केलं जातं. आणि मी सोबत काम करूनसुद्धा मला कोणी क्वारंटाईनची गरज पडली नाही आणि कुठलंही काय असं वेगळं ट्रीटमेंटची गरज पडली नाही आणि मी कंटिन्यू कामावरही हजर राहिलो. हा पण एक मोठा चमत्कार गुरुजींच्या कृपेने माझ्यासोबत झालेला आहे.
सर, जसं तुम्ही सांगत आहात की संत रामपालजी महाराजांच्या साधनेमुळे आणि केवळ त्यांच्या सद्भक्तीमुळे आपल्याला कोरोनासारख्या महामारीतून सुद्धा आपला बचाव झाला आणि आपल्याला त्याची लागण झाली नाही. या विपरीत आपले जे सहकारी होते त्या सर्वांना चारीच्या चारी सहकाऱ्यांना कोरोनाची लागण झाली आणि दोघांची स्थिती तर अगदी ICUपर्यंत पोहोचली होती. परंतु केवळ आपण संत रामपालजी महाराजांच्या सद्भक्तीत होतात म्हणून आपल्याला कुठल्याही प्रकारच्या करोनाची बाधा झाली नाही. तर ह्या अनुषंगाने आपण आपल्यासारखे जे आपले अन्य सहकारी आहेत आणि जो श्रोता समाज आज TV चॅनलच्या माध्यमातून आपल्याला बघत आहेत, या सर्वांना आपण काय संदेश द्याल?
त्या सर्वांना मी हा संदेश देऊ इच्छितो की भूतलावरती संत रामपालजी महाराज हे स्वतः परमात्मा होऊन आलेले आहेत. तुम्ही त्यांची पुस्तकं वाचा, ज्ञान वाचा आणि नंतर तुम्ही डिसाईड करा की हे ज्ञान खरोखरच काय आहे आणि ते बघून तुम्ही सुद्धा गुरुजींच्या सानिध्यात यावं अशी मी सर्वांना प्रार्थना करतो.
सर, जसं तुम्ही सांगत आहात की मानव समाजाने संत रामपालजी महाराजांचं ज्ञान समजून घ्यायला पाहिजे आणि त्यांच्याकडनं नामदीक्षा घेऊन आपल्या जीवनाचं कल्याण करायला हवे. जर कोणा साधकाला असं भासत असेल की आपण सुद्धा संत रामपालजी महाराजांची नामदीक्षा घ्यावी आणि आपल्या जीवनाचं कल्याण करावं, तर तो व्यक्ती किंवा तो साधक संत रामपालजी महाराजांची नामदीक्षा कशी घेऊ शकेल?
तर जे सत्संग चालू आहे टीव्हीवरती, तर त्यावर तुम्ही खाली नंबर डिस्प्ले केलेले असतात, त्या ठिकाणी तुम्ही फोन लावू शकता. फोन लावल्यानंतर तुम्हाला तिथं तुमच्याजवळ कुठे नामदान सेंटर असेल त्या ठिकाणाचा तुम्हाला ॲड्रेस दिला जाईल, तिथे तुम्ही जाऊन ते नामदान घेऊ शकता.
सर, या नामदीक्षेसाठी त्या साधकाला किती पैसे मोजावे लागतात?
नामसाधनेसाठी तुम्हाला काहीही खर्च नाही, तो एकदम निशुल्क आहे. कुठल्याही प्रकारचा त्यात तुम्हाला खर्च येत नाही. फक्त तुम्हाला तिथे तिथपर्यंत पोहोचण्याचे तुमचं धाडस पाहिजे आणि तुम्ही तिथपर्यंत पोहोचायला पाहिजे.
धन्यवाद.
धन्यवाद. सतसाहेब.
संपूर्ण विश्वामध्ये 500 पेक्षा जास्त नामदीक्षा केंद्र आहेत, जिथे निशुल्क नामदीक्षा दिली जाते. निशुल्क नामदीक्षा प्राप्त करण्यासाठी आणि अधिक माहितीसाठी संपर्क करा 7030303951, 7030303952. अद्वितीय आध्यात्मिक ज्ञान वाचण्यासाठी, पाहण्यासाठी आणि ऐकण्यासाठी संत रामपालजी महाराज ॲप अवश्य डाउनलोड करा किंवा आमची वेबसाईट www.jagadgururampalji.org वर व्हिजिट करा. आम्हाला सोशल मीडियावर फॉलो करा. सर्व पवित्र धर्मांच्या पवित्र शास्त्रांवर आधारित प्रमाणित अनमोल पुस्तक ज्ञानगंगा किंवा जगण्याचा मार्ग यापैकी कोणतेही एक पुस्तक निशुल्क मागवण्यासाठी आपण आम्हाला आपले पूर्ण नाव, पूर्ण पत्ता, पिनकोड आणि फोन नंबरसह लिहून 7030303951 किंवा 7030303952 या नंबरवर SMS करू शकता किंवा 7030303950 या नंबरवर व्हॉट्सअप देखील करू शकता.